डोंगरी भागात राहणारा आणि घरची परिस्थिती बेताची असणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत तन्मय तानाजी तेली याने कमर्शियल पायलट परीक्षेत भरघोस यश मिळवून वयाच्या विसाव्या वर्षी पायलट झाला. त्याने आई वडिलांचं पांग फेडलं अशा शब्दात अनेकांनी तन्मयचं कौतुक केलं. कोल्हापूर जिल्हा कागल तालुका सोनाळी डोंगरी भागात राहणारा तन्मय हा फिलिपिन्स देशात परीक्षा देऊन यशस्वी झाला. आर्थिक परिस्थिती नसताना तन्मयने जिद्द चिकाटीने अभ्यास करून यशाला गवसणी घातली. त्याच्या या यशाबद्दल गावकऱ्यांनी भेटून त्याचं कौतुक करून त्याची पाठ थोपटली. त्याच्या या यशामुळे तेली परिवाराला आनंदाचा पारावार उरला नाही.
तन्मय ज्या वेळेला वैमानिकसाठी प्रयत्न करायला लागला, आम्ही पैशापोटी ह्याच्यापोटी भेत होतो की बाबा हे आमच्याकडं पूर्ण होणार नाही, पण तरीसुद्धा त्याचा अभ्यास करण्याची जिद्द आणि कसोटी बघून आम्हाला तरी पण धाडस होत नव्हतं, ही रक्कम एवढी मोठी आहे, होणार नाही. पण आमच्या मित्रांनी तसेच आमच्या गिऱ्हाईकाने आम्हाला थोडं थोडंही दिलं, गावकऱ्यांनीसुद्धा सहाय्य केलं आणि यातूनच त्याचं शिक्षण पूर्ण झालं. आज तो कमर्शियल पायलट झाला आहे. आमचं स्वप्नच पुरं केलं त्यानं, कष्टाची चीज झाली. आज उल्लेख करावा लागतोय, फक्त हे माझ्या मामाने दिलेल्या मार्गदर्शनामुळंच आम्ही आज चांगल्या मार्गावर आहे आणि आमची मुलंसुद्धा शिकत आहेत. आणि असंच प्रत्येकाला एकमेकाला आपण प्रत्येकानं एखाद्या गरिबाचा जरी विद्यार्थी असेल तरी सहकार्य करून आपण त्याला पुढं नेलं पाहिजे. हीच प्रत्येकाने आपापल्याजवळ ठेवूया आणि आपल्या देशाचीच उन्नती यातून आपण घडवली पाहिजे. तसेच आपल्या आपणसुद्धा आपण ज्या भूमीत जन्माला आलो आहे त्या भूमीचं, त्या गावाचं आपण उद्धार केला पाहिजे. का ना काहीतरी आपण आपल्या गावासाठी, गावातल्या गोरगरीबी विद्यार्थ्यासाठी आपण काय ना काहीतरी सहाय्य करून त्याला पुढं कसा जाईल आणि गावचा विकास कसा होईल, आपल्या देशाचा विकास कसा होईल, एवढंच बघितलं.
तन्मयनं खरं पाहिलं तर आमचं गाव, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र आणि देशामध्ये सुद्धा नाव कमवलेलं आहे. हा पायलट होणं हे एवढं सोपं नाही. आ त्याची जिद्द आहे, त्याचा अभ्यास आहे आणि त्या पाठीमागं आर्थिक म म रसदसुद्धा द्यावी लागते. आणि हे सर्व त्याचं वडील तानाजी सॉरी तानाजी तेली यानं ते सांभाळलं आणि योग्य पद्धतीनं आपल्या मुलाला कमर्शियल पायलट असं बनवलं. मला सांगायला अभिमान वाटतो, कारण का आमच्या या भागातील हा पहिलाच कमर्शियल पायलट असेल. मग बिद्रीचा एक आहे वाटतं असं कानावर आहे, पण त्याची नाही आमची आजपर्यंत काही भेट झालेली नाही. पण आमच्या गावाचा कमर्शियल पायलट झाल्यामुळं आम्हा सर्वांचा ऊर भ भरून आलेला आहे. आम्हा सर्वांना फार मोठा आनंद झालेला आहे आणि या आनंदामध्ये सर्व हे तेली परिवार सहभागी आहेत. अगदी दिलखुलासपणे आम्ही येईल त्यावेळेला ह्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती अगदी हिरिरीनं भाग घेते आणि आपल्या या तन्मयचा आदर सत्कार करून त्याला त्याच्या उच्च पदाला जाण्यासाठी त्यांनी प अमोल असं सहकार्य केलं. मी तन्मयला त्याच्या भावी आयुष्यासाठी आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं, वैभवाचं, आनंदाचे जावं अशी सदिच्छा देतो.
नमस्कार, मी तन्मय तेली, सोनाळी गावचा रहिवासी. तर पायलट होणं इतकं म्हणजे सोपं नव्हतं माझ्यासाठी की ते एक म्हणतात, every accomplishment start with a decision to try. जोपर्यंत तुम्ही एक निर्णय घेत नाही की तुम्हाला एखादी गोष्ट करायची आहे मनापासून, तोपर्यंत तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही, तोपर्यंत तुम्ही त्या गोष्टीपर्यंत पोचू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही ट्राय नाही करत त्या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट की पायलट ट्रेनिंगसाठी म्हणजे लागणारा जो खर्च वगैरे आहे, ती आज आमची आर्थिक परिस्थिती नसतानाही घरच्यांनी सपोर्ट भरपूर केला, त्याबद्दल मी घरच्यांचा खूप आभारी आहे माझ्या आणि माझ्या पालकांचा. आणि दुसरी गोष्ट की पायलट ट्रेनिंगमध्ये म्हणजे एक्झाम्स वगैरे असतात, त्या पण इतक्या म्हणजे सोप्या नसतात. कधी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस झाला हे समजलंच नाही अभ्यास करता करता. पण झालं, ॲट the end complete झालं सी पी एल. आणि ह्यानंतर माझं स्वप्न आहे पुढे की मी एअरबस फ्लाय करू एअरलाईनसाठी, बोईंग सेवन थ्री सेवन किंवा एअरबस थ्री ट्वेंटी किंवा वाईड बॉडी एअरक्राफ्ट. आणि दुसरी गोष्ट, पायलट होणं हे माझं लहानपणीपासूनचं स्वप्न होतं की लहानपणी असल्या ज्युनियर सिनियरला असल्यापासून मला म्हणजे वरून एअरबस बोईंग जातेले बघून घरावरून मला वाटायचं एक दिवस की आम्हाला पण हे विमान उडवायचं आहे. की ती जे ड्रीम होतं ना, ते म्हणजे एक वेगळंच होतं. बट असं वाटलं नव्हतं की ती सक्सेस होईल ह्यामध्ये. पण ते म्हणतात ना, if you have dream to do, then you nothing is impossible in front of that dream. So just you know the take off is take off is not mandatory, but landing is mandatory.
तर तुम्ही म्हणजे एक पहिली जोपर्यंत स्टेप घेत नाही तोपर्यंत तुम्हाला पुढं जाता येत नाही त्या करिअरमध्ये. आणि तुम्हाला म्हणजे लँड लँडिंग जर एअरक्राफ्ट जर करायचं झालं तर every every second decision making ability वगैरे ह्या खूप म्हणजे गोष्टी लक्षात ठेवायला लागतात त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, माझ्या ज्या करिअरच्या लँडिंग्स होत्या ह्या खूप बटर होत्या, म्हणजे खूप सॉफ्ट लँडिंग होत्या. बट काही काही अशा होत्या की हार्ड लँडिंग पण होत्या की त्यामध्ये मला भरपूर स्ट्रगल लागला त्या लँडिंगसाठी, त्या अप्रोचसाठी. So it it was very hard for me and yeah, that's it. And I want to be a airline pilot in further my life. Thank you so much.